कसले लागलेत. आणि हे आणि इथनं चालली आमचं ही गाडी. ही कोणती बोर खोलायची गाडी.
बोर.
तिथं आलोय बघा. हाय मित्रांनो, नमस्कार. कसे तुम्ही? I hope चांगले असाल. तुमच्या तुमच्या जिंदगीत तुम्ही खुश असाल आणि खुश असायलाच पाहिजे प्रत्येकाने आपापल्या संसारात, आपापल्या जिंदगीमध्ये. तर सगळे आपापल्या जिंदगीत सगळे खुश आहे. तर मी आले होते नवीन ठिकाणी. बघा तुम्ही रिक्षातून बघू शकता. म्हणजे हे कुठे आहे माहितीये का? एरिया केसनंदच्या पण ह्या साईडला आतमध्ये कुठेतरी आहे. कुठे ते पण नाही माहिती मला. असं चालू होतं. थांबा एक साईडला. गाय एरिया बघा तुम्ही, ओळखा मस्तपैकी. लय भारी आहे ना? हाय गाय. <laughs> चला तर हे ना, हे एरियाचं नाव आहे ना मांगरवाडी का मारवाडी, नाही मांगरवाडी असं काहीतरी लिहिलं होतं ना. तर त्या साईडला आले मी आत्ता. तर इथं पण खूप म्हणजे बांधकाम वगैरे चालले घरांचे वगैरे नाही का. हे तर बंगलाच झाले बघा. दिसतंय का तुम्हाला? कुणाचं काय माहिती नाही आपल्याला. बाई ह्या गाडीवाला लय धूळ का सोडतोय. अं, हे फुपुटा बोरची गाडी चालली समोरून. आम्ही असंच फिरत फिरत आलो होतो तर रील बनवण्यासाठी. तर
आपली गाडी ट्वेंटी नाईन ह्याच्याने चालली.
हा का, चला मग रोडला लागल्यावरच बोलते, कारण काय रिक्षात बसून काही बोलता येत नाही. पण एरिया इकडचं पण छान आहे. पण घर नव्हते बरं का इकडं. आता लय घर झाले. कसं व्हायचं नाही.
तुटली का वायर? वायर तुटली बघ, वायर तुटली.
अय्यो हा का,
लाईटिंगची वायर आहे कोणाची तरी, लाईटिंग वायर तुटली.
असंच
आर आर मध्येच अडकला बाबा.
तर आपण असंच झालं असं नाही का, आपण तेव्हा ती गाडी आलती.
हा हे छोटे रस्ते म्हणले तर असंच प्रॉब्लेम आहे. पुढं तर बघा तिकडं शेत आहे, ज्वारी वाटतं तिकडं. आता आपण लटकलो या यांच्यामुळं. साईडने घेतले ना त्यांनी हॉर्न वाजवले, गजरच पडले माझ्या, पण हॉर्न वाजवले.
नाही गेली असती त्याने थोडस वाचलं.
हा बघा गजरे पडले होते माझे. <laughs> त्याच त्या मी असं नाही का मांगरेवाडी आहे का म्हणून असं बघायला गेले आणि डायरेक्ट गजरे पडले बाई माझे. काय मस्तपैकी बघा, बघू शकता हे शेत आहे आणि ते मस्तपैकी विहीर होती.
अरे हो, ह्यो रस्ता काय हॉटेलमध्ये जाणार आहे का डार्लिंग?
<laughs>
आलं तर काय,
आता चालू आहे व्हिडिओ. कसला खतरनाक रस्ता आहे पण.
अख्खं हॉटेललाच रस्ता गेलाय.
अयो ते हे कोणतं हॉटेल? The grand काय एक हॉटेलवाल्यांनी चांगलं भरपूर घेतली बघा ते.
मागच्या जाण्यावर हॉटेलचा रस्ता आहे अख्खा
हा हम्म. फायनली आम्ही हो ते the village हॉटेलच्या पाठीमागनं असं आलो. म्हणजे बघा ना, बरोबर ओळखलं तुम्ही. कसलं मोठं जागा घेतली ना, आत्ताच घेतलं त्या माणसाने जागा घेऊन हॉटेल बांधून असं फुल फुल म्हणजे फुल फेमस झालाय तो माणूस. कसलं भारी आहे म्हणलं. नाही येणार माहितीये. चेहरा का असं दिसतोय? अ, बकरी बघा काय खायला लागलेत, गवत खायला लागले. इकडे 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 तिकडं नारळाचं झाड आहे, सरक. हो घ्या तिकडं.
नारळाचं नाही खात ते तर ना, नारळाचं नाही ते खजूरचं आहे, खजूर खजूरचं आहे.
हा नारळाचं झाड आहे. नाही ना खात ई.
तिकडं नाही खाणार ते, खातच नाही ते.
हा का?
खजूरचं झाड नाही खात.
खजूरचं नाही, ते नारळाचं लावलंय.
नाही, नारळाचं नाही बघा, खजूरचं पान.
अहो पण आम्ही लावलंय, आम्हाला माहिती आहे ना.
हो, तुम्हीच लावलं, मी काय मी लावलं पण नाही.
हा हा ते नाही खात ती वेगळी गोष्ट आहे, पण नारळ आम्ही लावलंय.
पण तो नाही खात तो खजूर. नारळाचं खातात, लय भारी खातात नारळाचं. यो नाही खात.
हम्म.
आली बघ ते.
आली का?
तुझी आई आलीच नाही पण पाठीमागं.
नाही आली.
बाबू आण म्हटलं तुला मी.
हे बांबू कुठं आणू? ते मागावं लागेल.
अगं ते
थांब मग मागते, थांब
कोणाकडे नाही आता मागितलं तर नाही देत का मला.
थांब आणते मागून. पडलंय का तिथं? आहेत की मस्त लाकडं, तिथलेच कोणतं तरी घ्यायचं होतं.
खेळावाला पाहिजे ना असं खेळव.
बरोबर व्यवस्थित ना.
हा, बांबू बांबू नाही पाहिजे.
बघा आम्ही काय खायला आलोय.
मिसळ पाव आणि भेळ.
किती वाजलेत आता?
अं, साडेआठ वाजले असेल. किती टायमिंग? आठ वाजून दहा मिनिटं. बघा आठ वाजून दहा मिनिटं झाले आणि आम्ही आलोय मिसळ पाव खायला. पाहू शकता तुम्ही. मी तर थोडंच खाणार आहे.
या खायला.
खाते. खा. माझं कसं आलं आता लय थकले आता.
खाते आता, लय भूक लागली म्हणले ना बस.
भूक लागली म्हणल्यावर तर खाते.
हा मग.
मगाशी मी काय केलं माहितीये का? बिस्किट खाल्लंय, गुड्डू बिस्किट. त्याच्यामुळं भूक आता गेली, थोडंफार खाते. रिक्षात झोपते आता मी. चला मग या मिसळ पाव खायला.